यांनी ज्या भाषेचा वापर केला ते अत्यंत अयोग्य आहे. तुम्ही आदिवासी समाजाचे मोठे नेते आहात, कॅबिनेट मंत्री आहात, काय सांगाल?
नाही, शरद सोनवणे थोडा चुकला असेल काही, त्याच्या त्याचा उद्देश तसा नसू शकते. चांगला माणूस आहे, चांगला आमदार आहे. जुन्नर या विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेला असल्यामुळे मी त्या ठिकाणी त्या विधानसभा मतदारसंघामध्ये जाऊन आलो. तिथं आमचा आदिवासी समाज भरपूर राहत असल्यामुळे त्या ठिकाणी त्यांच्यासोबत आम्ही दोन तीन बैठकाही झाल्या. त्यामुळे काही असं अनादानाने एखादा विषय कदाचित झाला असेल, परंतु आमदार चांगला आहे, त्यामुळे काही अशा द्वेषापोटी निश्चित बोलले नाही, एवढं निश्चित.
आदिवासी आदि आदिवासी आदिवासी आदिवासींची जमातीपैकी एक जात जी आहे त्यांना चोर असा शब्द त्यांनी उच्चारला.
जाहीर जाहीर जाहीर
नाही का ते ऐकलं नाही मी, परंतु मी त्या विधानसभा मतदारसंघात जाऊन आलो, चांगला आमदार आहे. आता एकदा वेळ भेट मी बोलावून घेणार आहे, त्याच्यासोबत चर्चा करणार आहे, त्यांच्याशी संवाद साधणार आहे आणि त्यांच्याशी चर्चा करतो मी. पण माणूस आमदार चांगला आहे.
तुमच्या मनात तुमच्या मनाचं मोठेपण आहे की तुम्ही माफ केलं त्यांना, परंतु एक एका जबाबदार आमदारानं सार्वजनिकरित्या असं बोलणं कितपत योग्य वाटतं?
अचानक त्यांची जीभ घसरली असेल, परंतु आमदार चांगला आहे आणि चांगला बोलतो, चांगला.